नमस्कार, Shreya CORNER तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि चविष्ट खजूर बदाम चॉकलेट रेसिपी. खजूरचा नैसर्गिक गोडवा, बदामाचा पौष्टिकपणा आणि डार्क व मिल्क चॉकलेटचे रिच चव यांचे परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणजे ही बदाम खजूर चॉकलेट. फक्त काही साहित्याचा आणि अचूक प्रमाणाचा वापर करून ही बनवलेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना नक्की आवडेल. ही रेसिपी बनवायलाही सोपी आणि पटकन अशी तयार होते. मुलांना खाण्यासाठी खजूर दिली तसेच बदाम दिले तर मुले खात नाही. त्यासाठी तुम्ही जर खजूरमध्ये अशा प्रकारे हे बदाम रोस्ट करून घालून त्याची चॉकलेट बनवली तर मुले देखील अगदी आवडीने खातील आणि करायला काही वेळ लागत नाही. अगदी पंधरा मिनिटात ते वीस मिनिटात ही रेसिपी आपली तयार होते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया आणि पाहूया हे चॉकलेट कसे बनवायचे. त्यासाठी आधी आपण डार्क चॉकलेट कंपाऊंड आणि मिल्क चॉकलेट कंपाऊंड हे दोन्ही बार सेम प्रमाणात घ्यायचे आहे. हे आपण चाकूने कापून किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. दोन्ही घेताना आपण सारखेच घ्यायचे आहे, म्हणजे दोन्हीचे प्रमाण आपण या ठिकाणी सेम घेतलेले आहे. त्यामुळे चॉकलेट तयार झाल्यानंतर हे याची टेस्ट एकदम छान अशी लागते. डार्क चॉकलेट थोडी कडवट असते आणि मिल्क एकदम टेस्टी आणि गोड असते. त्यासाठी आपण दोन्हीही सेम प्रमाणात घ्यायचे आणि दोन्ही अशा प्रकारे आपण बारीक खिसून घेतलेले आहेत. त्यानंतर काचेच्या बाउलमध्ये ह्या दोन्ही घालून घ्यायच्या आहे. या दोन्ही आपण कट करेपर्यंत या ठिकाणी पाणी देखील आपण गॅसवर ठेवले होते आणि हे चांगले उकळलेले आहे. पाणी उकळल्यानंतर आपण याच्यावरती हा बाउल ठेवणार आहोत. हां, आणि या ठिकाणी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे पातेल्यातील पाणी ह्या बाउलला चिकटता कामा नये आणि नंतर त्याच्यावरती बाउल ठेवून हे आपण मेल्ट करून घेणार आहोत. म्हणजे आपण या ठिकाणी डबल बॉईल मेथडच्या पद्धतीने हे आपण या ठिकाणी वितळून घेत आहोत. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर हे ओव्हनमध्ये देखील तुम्ही मेल्ट करू शकता. आणि या ठिकाणी आपण हे मेल्ट होईपर्यंत पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण बदाम घालून घेणार आहोत. बदाम खजूरमध्ये भरताना आपण कच्चे भरायचे नाही, हलके आपण या ठिकाणी भाजून घ्यायचे आहे. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर हे आपण चांगले भाजून घेणार आहोत. म्हणजे बदामला डाग पडेपर्यंत हलके भाजून घ्यायचे आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाग पडेपर्यंत आणि हलके असे भाजून घेतलेले आहे. हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे हे थंड करायचे आहे. हे थंड होईपर्यंत आपण या ठिकाणी खजूर घेतलेली आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो खजूर घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर जास्त साहित्य घेऊ शकता आणि कमी करायचे असेल तर कमी. म्हणजे या ठिकाणी आपली क्वांटिटी काही एक नाही, फक्त चॉकलेट मेल्ट करताना दोन्ही सेम प्रमाणात घ्यायचे. मी काळी खजूर वापरलेली आहे आणि खजूर अशा प्रकारे आपण प्लेटमध्ये घेतलेली आहे. त्यानंतर याच्यावरचे असे काढून घ्यायचे आणि नंतर ही सर्व साफ करून घ्यायचे आहे.
खजूर घेताना एकदम मऊ आणि काळी घ्यायची, त्यामुळे ही पट पटकन कट होते. हे पहा, चाकू घेऊन अशा पद्धतीने याला उभे कट मारून घ्यायचा आणि यातील आतील बी काढून घ्यायचे आहे. बिया पटकन निघाल्या जातात. खजूर ही एकदम मऊ आणि सॉफ्ट आहे, त्यामुळे यातील बिया काढायला जास्त वेळ लागत नाही, पटकन अशा निघाल्या जातात. या ठिकाणी अशाच पद्धतीने आपण खजूरमधील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत आणि आतमध्ये खजूर खराब आहे की नाही ते देखील पाहून घ्यायचे आहे. व्यवस्थित अशी आत चेक करून घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये कधी कधी जाळी असण्याची शक्यता असते. खजूर जास्त दिवसाची असेल तर त्याला आळी देखील लागलेली असते. त्यासाठी महत्त्वाची टिप्स म्हणजे खजूर घेताना तुम्ही व्यवस्थित पाहून घ्यायची आहे आणि ही सर्व आपली साफ करून व्यवस्थित अशी झालेली आहे. सर्व खजूरमधील बिया काढून झालेल्या आहे. भाजून घेतलेले बदाम देखील थंड झालेले आहे आणि थंड झाल्यानंतर एक एक खजूर घेऊन त्यामध्ये बदाम अशा प्रकारे घालून घ्यायचा आणि हे पूर्ण बंद करून घ्यायचे आहे. खजूर एकदम मऊ आहे, त्यामुळे बंद करताना पटकन अशी बंद होते. हे पहा, यामध्ये आपण अशाच पद्धतीने सर्व बदाम भरून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी बदाम भरलेले आहे, त्याऐवजी तुम्ही बदाम ज्याप्रमाणे आपण भाजून घेतलेले आहे त्याचप्रमाणे काजू देखील तुम्ही भाजून घ्यायचे आणि नंतर ते देखील याच्यामध्ये भरून अशा पद्धतीने ते देखील चॉकलेट तयार करू शकता. हे सर्व आपण बदाम भरून घेतलेले आहे. नंतर आपली चॉकलेट देखील मस्त अशी मेल्ट झालेली आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम फ्लोईंग आहे. अशाच पद्धतीने ही मेल्ट करून घ्यायची आहे. ही मेल्ट झालेली आहे. यामध्ये आता आपण खजूर घालून खजूर डीप करून घेणार आहोत. हे पहा, आणि दोन चमचे घेतलेले आहे, एक काटे चमचा आणि एक साधा चमचा घेतलेला आहे. आणि मस्त अशी चॉकलेटमध्ये डीप केल्यानंतर काटे चमच्यावर घेऊन याचे जास्तीचे आपण चॉकलेट काढून घ्यायचे आणि नंतर ही आपण बटर पेपरवर अशा प्रकारे ठेवायचे आहे. या ठिकाणी बटर पेपर घेतलेला आहे. ब-, बटर पेपरवर ठेवल्यामुळे ही चिटकत नाही आणि व्यवस्थित अशी सेट होते. त्यासाठी या ठिकाणी बटर पेपर वापरायचा आहे आणि बटर पेपरवर अशा पद्धतीने आपण सर्व चॉकलेट तयार करून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा एक दाखवते. हे पहा, खजूर चॉकलेटमध्ये घालून घ्यायची आणि अशा पद्धतीने चमच्याने ही डीप करून घ्यायची. जेवढे याला डीप करताना मस्त असे चॉकलेटचे कोटिंग होते. हे पहा, आणि नंतर काटे चमच्यावर घ्यायची आणि याचे जास्तीचे चॉकलेट काढून घ्यायचे आणि काटे चमच्यावर ही अशा प्रकारे ठेवायची आणि नंतर आपण ही बटर पेपरवर काढून घ्यायची आहे. हे पहा, अशाच पद्धतीने आपण सर्व चॉकलेट तयार करून घ्यायचे आहे. ही चॉकलेट करायला जास्त वेळ लागत नाही. खजूर या ठिकाणी आपण चॉकलेटमध्ये डीप करून घ्यायची आणि बटर पेपरवर ठेवायची आहे. ही चॉकलेट करायला ही सोपी आहे आणि एकदम टेस्टी अशी लागते. सर्व चॉकलेट अशाच पद्धतीने आपण तयार करून घेतलेले आहे आणि हे आपण रूम टेम्परेचरलाच सेट करायला ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवायचे असेल तर तुम्ही पाच ते दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि रूम टेम्परेचरलाही आपण वीस ते पंचवीस मिनिटासाठी ठेवले होते. हे पहा, आणि मस्त असे आपले हे चॉकलेट सेट झालेले आहे आणि साईडच्या अशा प्रकारे आपण हे काढून घेणार आहोत. आणि या ठिकाणी मस्त अशी आपली खजूर बदाम चॉकलेट तयार झालेली आहे. हे पहा, तुम्हाला दाखवते. एकदम मस्त घरच्या घरी हे चॉकलेट मस्त अशी तयार होते. मुले अनेकदा चॉकलेट मागतात आणि खजूर खात नसेल आणि बदाम देखील खात नसेल तर अशा प्रकारे तुम्ही हे तयार करा आणि मुलांनी चॉकलेट मागितल्यानंतर हे तुम्ही त्यांना द्या. याला वरील चॉकलेटचे कोटिंग आहे त्यामुळे मुलांना समजत नाही की ही चॉकलेट आहे की खजूर आहे. त्यासाठी मुलांना तुम्ही अशा प्रकारे ही चॉकलेट घरच्या घरी तयार करून एका डब्यामध्ये किंवा काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवू शकता. तुम्हाला मी कट करून दाखवते. कट करताना चॉकलेट आपली अशी फिसकरली जात नाही किंवा तुटत नाही, व्यवस्थित अशी कट होते. म्हणजे परफेक्ट अशी आपली ही रूम टेम्परेचरला सेट झालेली आहे. चॉकलेटमध्ये खजूर आणि बदाम व्यवस्थित असे सेट झालेले आहे आणि बदाम तुम्ही पाहू शकता कट केल्यानंतर थोडेसुद्धा आपले तुटले जात नाही आणि खजूरमधून बाहेर निघत नाही, म्हणजे हे परफेक्ट असे सेट झालेले आहे. बटर पेपरवर हे आपण सेट करून घेतल्यामुळे हे चिटकत नाही आणि व्यवस्थित असे हे सेट होते. खायला म्हणाल तर अगदी टेस्टी लागत आहे. आपण बदाम भाजून घेतलेले आहे त्याचा वेगळाच चव लागत आहे आणि खजूर एकदम मऊ सॉफ्ट अशी झालेली आहे. तिन्हीचे कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. या ठिकाणी आपण हे एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. त्यासाठी ही काचेची बरणी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि याला पाण्याचा हात लागता कामा नये, त्यासाठी आपण अशा प्रकारे चॉकलेट बाटलीमध्ये भरून घ्यायचे आहे किंवा तुम्ही एखादा डब्बा घेऊन त्यामध्ये देखील हे भरून घेऊ शकता. आणि हे एकदाच करून अशा प्रकारे डब्यामध्ये ठेवून तुम्ही मुलांनी मागितल्यानंतर देऊ शकता. एकदम टाईट अशी बरणीचे झाकण लावून आपण हे ठेवून देणार आहोत. पाहिजे तेव्हा एक एक काढून मुलांना देऊ शकता. या ठिकाणी आपली आजची ही खजूर बदाम चॉकलेटची रेसिपी तयार झालेली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि घरच्या घरीही तयार करता येते. तुम्ही देखील अशा प्रकारे हे चॉकलेट एकदा बनवून पहा. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की लिहा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा टेस्टी आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत.